नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. बेसनाचे लाडू आपण सर्वच जण बनवत असतो, पण एकदा ह्या प्रकारे चुरमा लाडू बनवून बघा. त्यासाठी दोन वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा, तीन चमचे तूप. पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ पोळ्यांच्या पिठाप्रमाणे घट्ट मळून घ्यायचा. मळलेला गोळा दहा मिनटं बाजूला ठेवूया. दोन वाटी साखर पाक तयार करण्यासाठी एक वाटी पाणी आणि थोडंसं केशर. केशर नसेल तर फूड कलर टाकला तरी चालेल. इथे मला बारा मिनटं मीडियम गॅसवरती पाक तयार करायला लागला. एक तारी पाक तयार करून घ्यायचा. आता मळलेल्या पिठाचे मुटके वळून घ्यायचे आणि मीडियम गॅस गॅसवरती तुपामध्ये किंवा तेलामध्ये तळून घ्यायचे सोनेरी रंगावरती. आता इतके मोठे मुटके आपले छान तळून झालेले आहेत. तळल्यानंतर हलकेसे थंड झाले की तोडून घ्यायचे आणि मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घ्यायची. पावडर इथे आपली मिक्सरला तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, वेलदोड्याची पावडर आणि तयार झालेला पाक सर्व एकजीव करून घ्यायचं. एकजीव केल्यानंतर इथे लाडू वळून तयार करून घ्यायचे. खूप टेस्टी आणि खमंग लाडू लागतात. नक्की एकदा करून बघा.